रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. आज दिनांक 22/12/2025 रोजी अंबरनाथ उल्हासनगर येथे आसारामजी सावंत फाउंडेशन संचलित शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. गोपाळ समाज अध्यक्ष श्री माणिकदादा सावंत यांच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम शिंदे साहेब यांनी समन्वय साधून समाज बांधवांना आवाहन केले. सुमारे 501 रक्तबॅग संकलित करून गरजू पीडित रुग्णांना हक्काची रक्तपेढी अत्यावश्यक मदत म्हणून उपयोग होईल. आज रक्तदान हे माणुसकीचे महादान आहे. तरुणांनी पुढे येऊन देशहितासाठी, समाजकार्यासाठी, कल्याणासाठी योगदानाबद्दल शपथविधी घेतला. या उपक्रमातून लिंग, जात भेद, उच्च कनिष्ठ, धर्म पंथ न मानता माणुसकीची नाळ जोडलेली जाते. माणुसकी जिवंत ठेवण्यासाठी कुणीतरी पुढे आलं पाहिजे. आज संशोधनाने सर्व काही सिद्ध झाले आहे, परंतु रक्ताची फॅक्टरी निर्माण करण्याचे कुठलेही साधन समृद्धी प्रकल्प उभा राहिलेला नाही आणि होणारही नाही. त्यामुळे अशा उपक्रमातून अखेरचा श्वास रक्तदान ही संकल्पना अत्यंत महत्वाची आहे. आज जातीभेद करून, माणूस भेद करून काय साध्य होईल? जेव्हा माणसाला रक्ताची गरज लागते तेव्हा त्याच्याशी नोटा, जातीभेद, वंशवाद भरला जात नाही. केवळ रक्तच त्याचा जीव वाचवू शकतो हे सुज्ञ लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि माणुसकी जिवंत ठेवली पाहिजे. टीबी हारेगा देश जीतेगा आज. समाजात थॅलेसॅमिया यामध्ये हिमोग्लोबिन कमी होते, अनुवंशिक आजार आहे. मायनर मेजर आजार वंश नष्ट करण्यासाठी घातक आहे. सर्व वैद्यकीय अधिकारी यांना संपर्कात ठेवून समाजासाठी पुढे या. कार्यक्रमात श्री वाघमारे सर, माणिकदादा, सुदाम शिंदे साहेब, नवतरुण विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. भटका विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आपल्या सुख सोयी सुविधा, शिक्षण, आरोग्य, रोजगार उपलब्ध करून घेण्यासाठी एकत्रितपणे लढा देण्यासाठी सज्ज झाले पाहिजे, असे मौलिक विचार मार्गदर्शन सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम शिंदे साहेब यांनी कार्यक्रमास्थळी व्यक्त केला आहे. ज्येष्ठ पत्रकार श्री विकास जगतापजी यांनी माणुसकीचा संदेश वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध केला आहे.
मी सुदाम नारायण शिंदे, अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान. आज रोजी उल्हासनगरमध्ये माझे मित्र माणिकदादा व बाळकृष्ण सावंत यांनी आज कैलासवासी आसारामजी सावंत फाउंडेशनच्या मार्फतीने हे जे रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे, अतिशय समाज उपयोगी सुंदर उपक्रमचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. एक म्हण आहे, सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे. या रक्तदानाचा उपयोग समाजातील गरजू जे पीडित आहेत त्यांना निश्चित होईल. आणि हा उपक्रम राबवणारे आपल्या 42 भटक्या विमुक्त जाती जमातीतील गवळी समाजातील एक माणिकराव सावंत आहे आणि असे सुंदर उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आज भटक्या समाजाची जर व्यथा बघायला गेली तर भटका समाज हा आपला गाव कोसाच्या बाहेर थांबणारा, पण आज या शहरी भागामध्ये असणारे त्यांचे मित्रवर्ग असणारे त्यांचे राजकीय, असणारे त्यांचे सर्व समाज बांधव, या सर्वांना या समाज बांधवांना घेऊन आजचा रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. आणि भविष्यात निश्चित समाज उपयोगी चांगले उपक्रम राबवून समाजाचा काहीतरी उत्कर्ष होईल असा आम्ही याच्यानंतर निश्चित प्रयत्न करू. आणि हे सर्व आम्ही गोपाळ समाज, परत सर्व भटके समाजातील एक एक जी कॉम आहे ती एकत्र घेऊन आम्ही एक मोठी ताकद उभा करण्याच्या तयारीत आहोत. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.